महाराष्ट्रामध्ये मराठी बोलता आली पाहिजे, निदान मराठीचा अपमान तरी होऊ नये असा आग्रह धरला जात असताना काल एका L&Tच्या सुरक्षा रक्षकाने मराठीचा अपमान केला, त्यावर मनसेने चोपही दिला. मात्र मनसैनिकांविरोधात पवई पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल L&Tच्या एका सुरक्षा रक्षकाने मराठीचा अपमान केला होता, यावर मनसेने त्याला चांगला चोप दिला होता.
रात्री पवई L&T येथे एका सिक्युरिटी गार्डने मराठी भाषेचा अपमान केला. आमचा अजिंक्य त्या सोसायटीमध्ये गेला तर त्याच्याबरोबर थोडी वादावाद झाली, तर ते त्यांचा आपसी पर्सनल वाद होता, परंतु तो वाद तो मराठी भाषेवर घेऊन आला की मराठी गई तेल लगाने. मग मराठी गई तेल लगाने तर मग त्याला ताबडतोब एक तासानंतर माहीत पडलं की तेल कसा लागतो आणि त्याला व्यवस्थित महाराष्ट्र सैनिकांनी महेश गिरामला त्यांनी फोन केला. मग संजय मुडे, विजय निकम, बरेच कार्यकर्ते तिथे पोचले आणि तिथे जे काही करायचं होतं ते त्यांनी मराठी भाषेचा सन्मानासाठी केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी पण मराठी भाषेचा अपमान होणार किंवा हिंदू धर्माचा अपमान होणार तिथं शांत बसणार नाही.